तुम्हाला aradhana deshpande या अभिनेत्री आठवत आहेत का? त्यांनी वन रूम किचन, तुला हवंय काय, रायगडाला जेव्हा जाग येते यांसारख्या नाटकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. एवढंच नव्हे तर अशोक सराफ यांच्या फेकाफेकी या चित्रपटात देखील त्या एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसल्या होत्या. या चित्रपटात त्यांनी अशोक सराफ यांच्या मेहुणीची भूमिका साकारली होती. aai pahije, दे टाळी, फेकाफेकी, रंगत संगत अशा अनेक मराठी चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. एवढंच नव्हे तर मराठीसोबतच त्या हिंदी चित्रपटात देखील काम केलं होतं. नसरुद्दीन शाह आणि पल्लवी जोशी यांच्यासोबत त्यांनी पना तर बेदर्दी, सनम हम है आपके यांसारख्या चित्रपटात देखील काम केलं होतं. दामिनी, चार दिवस सासूचे यांसारख्या प्रसिद्ध मालिकेत देखील त्या महत्त्वाच्या भूमिकेत झळकल्या होत्या. पण गेल्या काही वर्षांपासून आराधना या चित्रपट मालिकांमध्ये काम करत नाही आहेत. आराधना या अभिनेत्री होण्याच्या आधी ऑल इंडिया रेडिओवर काम करत होत्या. त्यावर त्यांनी अनेक कार्यक्रमाचं सादरीकरण केलं होतं. तसेच अनेक स्टेज शो देखील त्यांनी केले होते. पण आता आराधना चित्रपटात काम करत नाही आहेत. त्या चित्रपट मालिकांपासून दूर असल्या तरी सोशल मीडियावर त्या चांगल्याच ॲक्टिव्ह असतात. त्या जुन्या हिंदी आणि मराठी गाण्यांवरती रील बनवत असल्याचे आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. आराधना यांचा कोणता चित्रपट तुमच्या चांगल्या स्मरणात आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.